श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे सुनबाईचं यश. घरात सकाळचा गडबडलेला गोंगाट सुरू होता. स्वयंपाकघरातून फोडणीचा वास पसरत होता. चहा उकळत होता आणि बाहेर बाबांच्या रेडिओवर आकाशवाणीचा सुवर्णसंध्या कार्यक्रम लागला होता. आरती नेहमीप्रमाणे लवकर उठली होती. आधी देवाला नमस्कार, नंतर मुलांना शाळेसाठी तयार करणं आणि अभिजितसाठी डबा भरून ठेवणं. दिवसाची सुरुवात तिच्या हसऱ्या चेहऱ्यानेच व्हायची. पण त्या हसऱ्या चेहऱ्यामागे दररोजचा ताण दडलेला होता. पगार ठरलेला, खर्च वाढत जाणारा आणि घरात सतत वाढत जाणाऱ्या अपेक्षा. अभिजित सरकारी ऑफिसमध्ये क्लार्क, मेहनती, प्रामाणिक, पण मर्यादित पगारात सगळं जमवणं कठीण होतं. आई म्हणायची, "बाळा, आपल्याकडे पैसा थोडा कमी आहे, पण सुख आहे." आरती हसायची, "आई, सुख माणसाच्या मनात असतं, पैशात नाही." पण मनात मात्र ती स्वतःला विचारायची, सुख खरंच मनातच असतं का? त्या दिवशी दुपारी प्रतीक आणि त्याची बायको नेहा शहरातून गावाकडे आले. मोठ्या गाडीतून उतरलेली नेहा हातात फोन, गळ्यात सोन्याची साखळी आणि डिझायनर सूटमध्ये चमकत होती. तिच्या अंगात एक वेगळीच आत्मविश्वासाची झलक होती. पण त्या आत्मविश्वासाला थोडं अहंकाराचं छायाचित्र होतं. घरात पाय टाकताच तिने मोठ्या आवाजात म्हटलं, "अरे वा, अजूनही हे पडदे तसेच आहेत? मी म्हणते, थोडं आधुनिक काही लावा ना. हे रंग किती जुने वाटतात." आरतीने गोड हसत उत्तर दिलं, "हो नेहा, विचार करत होतो, पण अजून वेळ मिळाला नाही." नेहा हसली, पण तिच्या हसण्यात एक प्रकारचं सूक्ष्म घमंड होता. "तुमच्याकडे सगळं हाताने करायचं असतं ना, मग वेळ कसा मिळणार?" आईने तो ताण ओळखला आणि पटकन विषय बदलला, "अगं, चहा घे आधी, थकली असशील." पण आरतीच्या मनात एक हलकीशी टोचणी बसली होती. नेहाचं बोलणं ती शब्दशः मनात पुन्हा ऐकत होती. संध्याकाळी जेवणाच्या टेबलावर सगळे बसले होते. अभिजित साध्या शर्टमध्ये, प्रतीक कंपनीचा लोगो असलेल्या जॅकेटमध्ये. दोघांमध्ये संवाद सुरू होता. "भाऊ, आमच्याकडे या महिन्यात बोनस मिळाला. ऑफिसने गोवा ट्रिप दिलीये," प्रतीक म्हणाला. अभिजितने हसून विचारलं, "वा, मग नेहा खूश असेल?" "खूश तर आहेच, पण तिला वाटतं आपण तिथे सगळ्यांनाही नेऊ," प्रतीकने हसत सांगितलं. आईने आनंदाने विचारलं, "अरे वा, मग किती छान होईल ना, सगळ्यांनी एकत्र फिरायला?" पण अभिजितच्या चेहऱ्यावर थोडा विचार दिसला. त्याने सावधपणे म्हटलं, "आई, सध्या थोडं अवघड आहे. मुलांची फी भरायची आहे आणि घरातले काही बाकीचे खर्च."
नेहाला हे आवडलं नाही. ती म्हणाली, "वहिनी, तुम्ही पण थोडं तरी बाहेर काम केलंत तर भाऊजींचं ओझं कमी होईल ना?" आरतीने शांतपणे तिच्याकडे पाहिलं. तिच्या डोळ्यांत दुखावलेली पण सन्मान जपणारी भावना होती. "नेहा, काम म्हणजे फक्त ऑफिसचं असतं असं नाही. घर चालवणं, मुलांना वाढवणं हेसुद्धा कामच आहे." आईने लगेच बाजू घेतली, "हो गं, आरती घराला चांगलं सांभाळते. तिनेच घर जपलंय." नेहा काही बोलली नाही, पण तिच्या चेहऱ्यावरचं हसू त्या क्षणी गायब झालं. आरतीला जेवण वाढताना लक्षात आलं, घरात आता दोन विचार आहेत. एक साधेपणात जगण्याचा, दुसरा दिखाव्यात जगण्याचा. त्या रात्री सगळे झोपले. बाहेर शांतता होती, पण आरती झोपेच्या पलीकडे गेली होती. तिला नेहाचं वाक्य आठवत होतं, "वहिनी, तुम्हीही भाऊंची मदत केली तर." तिने वही उघडली. एक जुनी वही, ज्यात काही वर्षांपूर्वीचे स्केचेस अजूनही होते. सुंदर फुलं, काठकामाचे डिझाईन, सजावटीच्या पडद्यांचे नमुने. तिला आठवलं, कॉलेजमध्ये असताना तिने अरी वर्कमध्ये बक्षीस मिळवलेलं. पण लग्नानंतर सगळं थांबलं. ती विचारात पडली, काय झालं असतं जर मी ते चालू ठेवलं असतं? कदाचित आज माझंही नाव कुठेतरी असतं. तिच्या हातात पेन होता आणि नकळत ती पुन्हा डिझाईन काढू लागली. ओळी, वळणं, फुलांची नक्षी. जणू काही तिचं हरवलेलं व्यक्तिमत्त्व त्या रेषांमध्ये पुन्हा जिवंत होतं. तेव्हा आई हळूच आली, "सुनबाई, अजून झोपली नाहीस?" "आई, झोप येत नाहीये." आईने वही पाहिली आणि प्रेमाने म्हणाली, "अगं, तू हे सगळं पुन्हा सुरू कर बघ. तू त्यात तरबेज दिसतेस." आरतीने हलकं हसत उत्तर दिलं, "पण वेळ कुठे आहे आई? घर, मुलं." आईने तिचा हात धरला, "वेळ कुणाकडेच नसतो, तो शोधावा लागतो. तुझ्या हातात जादू आहे. ती जादू पुन्हा जिवंत कर." आरती काही क्षण शांत राहिली. मग तिच्या चेहऱ्यावर एक ठाम भाव आला, "हो आई, आता स्वतःसाठी काहीतरी करणारच." पुढच्या सकाळी ती उठली, पण आज तिच्या मनात वेगळाच उत्साह होता. तिने कपाटातून काही साड्या, पडदे काढले. शिवणयंत्राजवळ बसली. धागे रंगवले. तिच्या बोटांनी काम सुरू केलं. तिला सुई हातात घेताना एक शांती जाणवली, जणू ती स्वतःकडे परत येत होती. आईने पाहिलं आणि म्हणाली, "बघ, हसतेससुद्धा काम करताना. हीच खरी आनंदाची खूण आहे." आरतीने हलकं हसत उत्तर दिलं, "आई, आता माझं मन पुन्हा कामात हरवेल असं वाटतंय." दुपारी नेहा तिच्या मैत्रिणींसोबत बाहेरून आली. सगळ्यांनी नवीन खरेदी केलेली होती. ब्रँडेड कपडे, जड दागिने. त्यांच्यापैकी एकीने विचारलं, "नेहा, तुझी जाऊ काय करते?"
नेहा थोडी थांबली आणि सहजपणे म्हणाली, "ती काही नाही करत, घर सांभाळते." आरती स्वयंपाकघरात उभी होती. कानावर हे शब्द पडले, पण ती काही बोलली नाही. पण मनात ठरवलं, हेच आता बदलायचंय. त्या रात्री ती पुन्हा वही उघडते. यावेळेस ती फक्त डिझाईन्स नाही काढत, ती एक योजना तयार करते. ती कागदावर लिहिते, आरती अरी वर्क, पहिली पायरी. आई तिच्याकडे पाहते. "सुनबाई, खरंच सुरुवात करणार आहेस?" "हो आई, लहान प्रमाणात. माझ्या हातांनी काहीतरी वेगळं करायचंय." आईच्या डोळ्यांत अभिमान झळकतो. "बघ बाळ, पैशापेक्षा प्रयत्न मोठे असतात. तुला जे करायचंय ते मनापासून कर." आरती हसते. तिच्या चेहऱ्यावर शांततेचा प्रकाश असतो आणि तिच्या हातात आता सुई नाही, तर दिशा आहे. घर अजूनही तेच आहे, पण आता वातावरणात एक हलकीशी हालचाल जाणवते. तुलना अजूनही आहे, पण आरतीच्या डोळ्यांत आता नव्या सुरुवातीची चमक आहे. कधी कधी एका अपमानातूनच आपला आत्मसन्मान जागा होतो आणि मग एक स्त्री फक्त घर नाही, स्वतःचं जग उभं करते. सकाळची हवा थोडी थंड होती. अंगणात आरतीचं शिवणयंत्र सुरू होतं आणि त्या तालात तिच्या मनात नव्या आशेचे सूर वाजत होते. आईने आल्याचा चहा आणला. "धन्यवाद आई," ती म्हणाली. त्या दिवशी ती साडीवर अरीवर्क करत होती. फुलं, मोर, पानं, तिच्या हातातून रंग जिवंत होत होते. ती त्या साड्या पडद्यात बदलत होती. तिचं काम पाहून आईला वाटलं, ही मुलगी खरंच काहीतरी करणार आहे. ती काही दिवसांपासून एकाच गोष्टीत गुंतली होती, तिचं कौशल्य पुन्हा लोकांपर्यंत कसं पोहोचवायचं. शेजारील सुनीता काकूने पाहिलं आणि म्हणाली, "अगं आरती, हे काय सुंदर डिझाईन आहे! तुला मी एक साडी देऊ का कामासाठी?" आरती थोडी गोंधळली. "काकू, अजून मी फक्त सराव करतेय, नीट जमत नाही." सुनीता काकू हसल्या. "अगं, असंच तर सुरू करायचं असतं. तू बघ, लोकांना आवडेल." त्या दिवसानंतर आरतीचं पहिलं पेड काम सुरू झालं. तिने काळजीपूर्वक साडीवर हाताने डिझाईन केलं. फुलांची नक्षी, जरीची किनार आणि शेवटी तिच्या सिग्नेचर टचसह एचं छोटं चिन्ह. ती साडी जेव्हा तयार झाली, सुनीता काकूंच्या डोळ्यांत कौतुक झळकलं. "बघ ना, हे तर दुकानातल्या साड्यांपेक्षा सुंदर आहे." आरतीचं मन आनंदाने भरून आलं. ती पहिल्यांदा स्वतःच्या हातात घेतलेल्या कमाईच्या नोटा बघत होती. त्या काहीशा कमी होत्या, पण त्या नोटांमधली किंमत तिच्यासाठी अनमोल होती. त्या संध्याकाळी नेहा स्वयंपाकघरात आली. "वहिनी, तुम्ही आज साड्या तयार करत होतात का?
शेजारच्या काकू म्हणत होत्या. आरतीने हसत उत्तर दिलं, "हो, थोडं काम घेतलं. पाहू कसं जातंय." नेहाने नजरेने तपासलं. "आजकाल सगळ्या बायका ऑनलाईन विक्री करतात. इन्स्टाग्रामवर खाते उघडा ना." आरतीने शांतपणे म्हटलं. "अजून तिथपर्यंत नाही पोहोचले नेहा, पण बघते." नेहाच्या बोलण्यात उपहास होता की सल्ला, हे आरतीला समजलं नाही. पण तिला एक विचार नक्की झाला, मीही तिथपर्यंत पोहोचणारच. काही दिवसांनी गावात मोठं लग्न होतं, सरपंचाच्या मुलीचं. घर सजवण्यासाठी स्त्रिया योजना आखत होत्या. त्या चर्चेत सुनीता काकू म्हणाल्या. "आपल्याला बॅकड्रॉपसाठी काही वेगळं पाहिजे. माझ्या शेजारणीकडे बघा, आरती. तिचं काम बघा, हाताची जादू आहे." सगळ्यांनी आरतीला बोलावलं. "आरतीबाई, तुम्ही काही डिझाईन दाखवू शकता का?" आरती घरी परत आली तेव्हा थोडी घाबरलेली होती. आई म्हणाली, "भिऊ नको सुनबाई, हीच तुझी संधी आहे." त्या रात्री तिने वहीत बॅकड्रॉपचं डिझाईन काढलं. फुलांच्या पानांची वेल, मध्ये स्वागताची सुंदर नक्षी आणि कापडावर हाताने केलेली जरी बॉर्डर. दुसऱ्या दिवशी ती डिझाईन घेऊन गेली. सगळ्यांनी पाहून टाळ्या वाजवल्या. "आरतीताई, हे तर अफलातून आहे! हेच करूया." आणि अशा प्रकारे आरतीचं पहिलं मोठं काम ठरलं. लग्न जवळ आलं तसं आरतीचं काम वाढलं. ती दिवसरात्र शिवत होती. मुलं शाळेत गेल्यावर ती शिवणयंत्राजवळ बसायची आणि संध्याकाळी आई तिला चहा देत म्हणायची, "थोडं थांब गं, डोळ्यांना विश्रांती दे." आरती फक्त म्हणायची, "आई, आता थांबायचं नाही. हे काम माझं पहिलं पाऊल आहे." अभिजीत तिच्या मागे उभा राहून पाहायचा. "आरती, तुला जमतंय, खरंच. पण थकतेस ना?" "थकते, पण आनंदाने. हे माझं स्वतःचं काहीतरी आहे अभिजीत." तो फक्त हसून तिचं डोकं कुरवाळायचा. त्याच्या डोळ्यांत अभिमान झळकत होता. लग्नाच्या दिवशी गावात सगळीकडे सजावट झळकत होती. आरतीचं काम मुख्य मंचावर लावलं गेलं. कापडावर हाताने केलेली नक्षी, सोनेरी धाग्यांनी विणलेलं स्वागतचिन्ह आणि फुलांच्या माळांनी सजलेलं फ्रेम. सगळे थबकून पाहत होते. "हे कुणाचं काम?" कुणीतरी विचारलं. "आरतीचं," सुनीता काकू अभिमानाने म्हणाल्या. काही लोक तिच्याकडे येऊन म्हणाले. "आरतीबाई, आमच्याकडचं पुढच्या कार्यक्रमासाठीचं काम घ्याल ना?"
त्या क्षणी आरतीच्या डोळ्यांत पाणी आलं. ती हो बोलली आणि हात जोडले. प्रतीक शहरातून परत आला होता. त्याने आरतीचं काम पाहिलं आणि थक्क झाला. "वहिनी, तुम्ही खरंच प्रोफेशनल आहात. हे तर डिझाईन कंपनीला शोभेल." नेहाही जवळ उभी होती. तिने नजरेने काम पाहिलं. "हो, चांगलं आहे. पण हे सगळं तुम्ही एकटी कसं सांभाळता? वेळ कसा मिळतो?" आरतीने नम्रपणे उत्तर दिलं, "जेव्हा आवडीचं काम असतं, तेव्हा वेळ मिळतो." प्रतीकने सुचवलं, "वहिनी, मी तुमच्यासाठी इन्स्टाग्राम अकाउंट तयार करतो. फोटो टाकू, लोक पाहतील." त्याने फोन काढून तिच्या कामाचे फोटो काढले, नक्षीकामाच्या डिझाईनच्या वहीचे आणि तिच्या हातात सुई धरलेले क्षण. त्याने अकाउंटचं नाव ठेवलं, आरती अरी वर्क स्टुडिओ. आरती थोडी लाजली, "याची काय गरज होती?" प्रतीक म्हणाला, "वहिनी, आज सगळं ऑनलाईन आहे. तुमचं काम दिसलं की लोक स्वतः येतील." काही दिवसांतच तिच्या फोटोंना प्रतिक्रिया येऊ लागल्या. "वा, किती सुंदर डिझाईन! कस्टमर ऑर्डर घेणार का?" आरतीचं मन आनंदाने भरून गेलं. तिला पहिल्यांदा जाणवलं, तिच्या हातांची ओळख आता जगाच्या कानाकोपऱ्यात पोहोचतेय. एका दुपारी नेहाच्या मैत्रिणी घरी आल्या. त्यांच्यापैकी एकीने आरतीला विचारलं, "तुम्हीच त्या आरती अरी वर्क स्टुडिओच्या आरतीबाई का?" आरती हसली, "हो, मीच. अहो, तुमचं काम बघितलं मी. माझ्या बहिणीच्या लग्नासाठी काही ऑर्डर द्यायची आहे." नेहाच्या चेहऱ्यावर थोडं विचित्र भाव आलं, आश्चर्य आणि थोडीशी संकोचलेली लाज. ती म्हणाली, "वहिनी, आता तर तुमचं नाव गावभर प्रसिद्ध झालंय." आई बाजूला उभी होती. तिच्या डोळ्यांत समाधान होतं. ती शांतपणे म्हणाली, "तिने स्वतःच्या मेहनतीने नाव कमावलं आहे, नेहा." नेहाचं गर्विष्ठ हसू हरवलं आणि आरतीच्या ओठांवर आत्मविश्वासाचं स्मित आलं. एका दिवशी पोस्टमनने पार्सल आणलं, आरती अरी वर्क स्टुडिओच्या नावाने. त्यात ग्राहकाचं पत्र होतं. "आरतीबाई, तुमचं काम अप्रतिम आहे. आम्ही पुन्हा ऑर्डर देणार आहोत. तुमच्या हातात जादू आहे." आरतीने ते पत्र वाचलं आणि तिच्या डोळ्यांत आनंदाश्रू आले. तिने ते पत्र आईच्या हातात दिलं. आईने तिचं डोकं कुरवाळलं, "बघ सुनबाई, प्रयत्नांचं फळ असंच गोड असतं." त्या क्षणी अभिजीत आत आला. "आरती, ऑफिसमध्ये आज कुणीतरी तुझ्या वर्कचे फोटो दाखवत होते. मला अभिमान वाटला. मी सांगितलं, ही माझी बायको आहे." आरतीचा चेहरा उजळला. ती म्हणाली, "अभिजीत, तुला माहिती आहे का, या महिन्यात मी 50,000 रुपये कमावले आहेत." तो हसला, "मग आज तुझ्या हातचा खास चहा हवा." हळूहळू आरतीचं काम गावभर आणि शहरातही पोहोचू लागलं. लोक म्हणू लागले, "आरतीताई, तुमचं काम म्हणजे कला आहे."
नेहा आता आरतीकडे वेगळ्या नजरेने पाहू लागली. तिच्या आत काहीतरी बदलू लागलं. ईर्ष्या नव्हे, तर आदर. एका संध्याकाळी ती आरतीजवळ आली. "वहिनी, मी सुद्धा काही शिकू का तुमच्याकडून? मला पण शिकायचं आहे." आरतीने तिच्याकडे पाहून हसत उत्तर दिलं, "का नाही नेहा? आपण दोघी मिळून आणखी काहीतरी मोठं करू शकतो." आईने हे पाहिलं आणि मनात विचार केला, घर आता पुन्हा जुळतंय आणि ते जुळतंय एका स्त्रीच्या स्वाभिमानामुळे. रात्री आरती तिच्या कामाच्या टेबलाजवळ बसली होती. तिच्यासमोर वही उघडी होती. त्यावर लिहिलं होतं, जेव्हा स्त्री स्वतःच्या मेहनतीने उभी राहते, तेव्हा ती फक्त घर नाही, ओळख बनवते. तिने वही बंद केली, दिवा विझवला आणि खिडकीतून चंद्राकडे पाहिलं. त्याच्या प्रकाशात तिचा चेहरा झळकत होता, शांत पण आत्मविश्वासाने भरलेला. आरती आता केवळ एक गृहिणी नाही, ती एक निर्माती, एक उद्योजिका आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वतःवर विश्वास ठेवणारी स्त्री बनली आहे. प्रयत्नांचा धागा जेव्हा आत्मसन्मानाशी गुंफला जातो, तेव्हा त्या हातांनी केवळ नक्षीच नाही, तर नात्यांनाही नवं रूप दिलं जातं. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओला हाईप करा, जेणेकरून हा व्हिडिओ जास्त प्रेक्षकांपर्यंत पोहोचेल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.